नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवारकर. जिम थोडा मोठा झाल्यावर आपलं नशीब काढायला डायमंड ग्रोव्ह सोडून गेला. छोटा मात्र तिथेच राहिला. छोट्याच्या अंगाची प्रामाणिक आणि विनम्र वृत्ती पाहून कार्व्हर कुटुंबाने त्याचं नामकरण केलं, जॉर्ज. जॉर्ज वॉशिंग्टन या थोर नेत्याचं नाव ते. त्याला आता सारे मुका, छोटा, माळीदादा वगैरे न म्हणता जॉर्ज म्हणू लागले. जॉर्जच्या दुबळ्या नाजूक प्रकृतीमुळे सुजनबाई त्याला नजरेआड दूर कुठे पाठवायला तयार नसत. त्यांचं मेरीचं पोर होतं ते जॉर्जही दूर कुठे जायला तयार नव्हता. आपल्या आईच्या मृत्यूबद्दल निश्चित काही बातमी नसल्याने त्याला वाटे, न जाणो आपली आई पटकन केव्हा तरी येईल. तिच्या स्वागतासाठी तो आपलं लाकडी खोपटं झाडून झटकून स्वच्छ ठेवी. कधीतरी तो आपल्या आईविषयी सुजनबाईंना विचारी. तिच्या आठवणीने त्यांचा गळा दाटून येई. त्या म्हणायच्या, तुझी आई फार गुणी होती, अगदी तुझ्यासारखी. तुझ्यासारखंच काम करताना काहीतरी गूढ पण उदास गुणगुणायची. कामात फार चलाख, चटपटीत. तिला लिहायला वाचायला येत नव्हतं, पण तिची आठवण फार दांडगी होती बघ. हा पोरगा भारी भंडावतोय गं, मोझेसबाबा आपल्या पत्नीकडे तक्रार करत होते. म्हणे गवत हिरवंच का? टोळ उड्या कशामुळे मारू शकतो? सकाळी कोवळी किरणं दुपारी कुठे जातात? इंद्रधनुष तयार करायला किती वर्षं लागतात? हे काय प्रश्न झाले? वैताग नुसता. सुजनबाईंना हसू आलं. हो, म्हणूनच ना मला मदत करायला त्याला माझ्याकडे पाठवता? कळलं हो, पण माझी काही तक्रार नाही. उलट तो हाताशी असला की घरकाम बरीक झटकन उरकतं. हं, नाहीतरी शेतीपेक्षा स्वयंपाकघराच्याच लायकीचा आहे तो. मोझेसबाबा फिसकारले. त्याची वाढच नीट होत नाही, त्याला कोण काय करणार? खरं तर आता तो चांगला 9-10 वर्षांचा झालाय. त्याच्या शाळेची सोय पाहायला हवी, नाही का? पण आहे कुठे जवळपास या निग्रो मुलांसाठी शाळा? आणि शिकून तरी काय करणार आहे हा? मोझेसबाबा थोड्या उद्वेगानेच म्हणाले. पण आता त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवायलाच पाहिजे. त्याचं हे निसर्गप्रेम, रानावनातलं हिंडणं त्याच्या पुढच्या धकाधकीच्या जीवनात त्याला निरुपयोगी ठरवतील. मग विषय बदलत सुजनबाई पुढे म्हणाल्या, पण काय हो, त्याच्याच जोरावर तुम्ही यावर्षी द्राक्षांची लागवड करणार आहात ना? उद्या जायचंय म्हटलं त्या स्विस शेतीतज्ज्ञांकडे. चला, कामं वरती घ्या. स्विस शेतीतज्ज्ञ श्री यायगर मिझुरी राज्यात द्राक्षांची लागवड कितपत यशस्वी होईल याचा अंदाज घेण्याच्या कामगिरीवर आले होते. मिझुरीतील जमीन व हवा द्राक्षांच्या लागवडीसाठी योग्य आहे हे सिद्ध झालं होतं. जॉर्जला हाताशी घेऊन मोझेस कार्व्हरनेही आपल्या शेताच्या तुकड्यांवर चाचणी घेतली होती. यायगरसाहेब छोट्या जॉर्जच्या हुशारीवर खूश होते. त्याने दिलेल्या बारीकसारीक सूचना जॉर्जने तंतोतंत पाळल्या होत्या. द्राक्षवेलीची उत्तम निगा राखली होती. मांडवाकडे ध्यान दिलं होतं. वाळवी, किडीपासून वेलीचं रक्षण केलं होतं. डोळ्यात तेल घालून सारी कामगिरी बजावली होती. त्याच्या या चोख कारभारावर यायगर खुश झाले. चाचणी यशस्वी झाली होती. मोझेसबाबांनी आता जॉर्जच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर द्राक्षांची लागवड करायचं ठरवलं. जॉर्जही शेतीकामात या निमित्ताने काही नवीन शिकून घेईल अशी त्यांना उमेद होती. जॉर्ज, उद्या सकाळी आपल्याला त्या द्राक्षवाल्या यायगरकडे जायचंय बरं का? मोझेसबाबांनी त्याला आठवण दिली. हां हां, तो द्राक्षवाला ना? पण बाबा, द्राक्षांचा रंग जांभळा का असतो हो? जॉर्ज, मला माहीत नाही. सगळीच द्राक्षं काही जांभळी नसतात. काही काही हिरवी पण असतात. पण का ते मला माहीत नाही. मोझेसबाबा उत्तरले. देवाला माहीत असेल नक्कीच. देवाला माहीत नाही असं या जगात काहीच नाही. मग देवालाच मी गाठतो आणि विचारतो. टुणकन उडी मारून पळता पळता जॉर्ज म्हणाला. मोझेसबाबांचं तोंड रागाने लाल झालं. जॉर्जला हाक मारण्यासाठी त्यांनी तोंड उघडलं तेव्हा सुजनबाई त्यांना अडवत समजुतीच्या सुरात म्हणाल्या, जाऊ द्या त्याला. अगं, पण हा उद्धटपणा बरा नाही. चुकतोय तो. त्याने असं बोलणं बरोबर नाही. जणू काही याला भेटायसाठी परसदारी देव खोळंबलाय. तसंही असेल कदाचित. सुजन, अगं तू तरी. मोझेसबाबा विचारात पडले. थोड्या वेळाने ते म्हणाले, तुझं बरोबर आहे. त्याला आता वाचायला शिकवायलाच पाहिजे. आपल्यासारख्यांच्या धार्मिक घरात असला पाखंडी तयार होता कामा नये. त्याला बायबल वाचायला, देवाधर्माबद्दल विचार करायला, आदर बाळगायला शिकवलं पाहिजे. शेजारच्या म्युलरबाईंनी त्याला एक जुनी अंकलिपी दिलीय. त्यांची बाग शिंपायला जातो तेव्हा तो ती बरोबर घेऊन जातो. त्या म्हणत होत्या, जॉर्जची सारी अंकलिपी पाठ झालीय. ते काहीही असो, तो बायबल वाचायला, देवाविषयी आदराने बोलायला शिकलाच पाहिजे. मोझेसबाबा ठासून पुन्हा एकवार म्हणाले. दुसऱ्या दिवशी पहाटेच मोझेसबाबा जॉर्जसह जायला निघाले. जॉर्ज खटाऱ्याच्या मागच्या बाजूला आपले अनवाणी पाय खाली सोडून मजेत बसला होता. बाकी त्याने काय कपडे घातले होते, तो कसा दिसत होता यात दखल घेण्याजोगं काहीच नव्हतं. कार्व्हरकडचा पोर एवढी त्याची बाहेरच्या जगाने घेतलेली ओळख. त्याने घातलेत तेच कपडे म्हणायचे. मग ते गबाळे आहेत आणि त्यामुळे तो आणखी बावळट, वेडाबिद्रा दिसतो याचा इतरांनाच काय पण त्याला स्वतःलाही विचार करण्याचं कारण नव्हतं. किंबहुना असा काही विचार करायचा असतो याची त्याला जाणीवच नव्हती. हो, अगदी मोठेपणीसुद्धा.
भरदुपारी एका झाडाखाली त्यांनी आपला खटारा उभा केला. एका झाडाच्या सावलीत बसून सुझनबाईंनी बांधून दिलेली शिदोरी त्यांनी संपविली. एक गोरा एका काळ्याला शेजारी बसून खातोय हे पाहून रस्त्याने येणारे जाणारे खेडूत थबकत. गुलामगिरी अजूनही लोकांच्या मनातून पार पुसली गेली नव्हतीच म्हणायची. मोझेसबाबा बुंध्याला टेकून तिथेच घटकाभर पहुडले. हे त्यांचं पहुडणं जॉर्जच्या पथ्यावरच पडत असे. नाहीतर मोठी माणसं त्याच्याशी बोलत असत ते बहुधा त्याच्या निरीक्षणाच्या कामात व्यत्यय आणणारे हुकूमच असत. त्यापेक्षा त्यांनी असं शांतपणे पडून राहणं जॉर्जला भारी आवडे. तासभर विश्रांती घेऊन ते पुढच्या प्रवासाला लागले. यायगरसाहेबांच्या बागेच्या दर्शनाने जॉर्ज एकदम खुश झाला. यायगर आणि मोझेस कार्व्हर एकमेकांशी बातचीत करत होते. ती संधी साधून जॉर्ज तिथून सटकला आणि बागेमध्ये मजेत फिरू लागला. त्या बागेचा हिरवा ताजेपणा, आखीव रेखीव ठेवण पाहून त्याला वाटलं, स्वर्ग, नंदनवन म्हणतात ते हेच तर नव्हे? बिचाऱ्याच्या स्वप्नातही आलं नसेल की पुढे भविष्यात आपले हेच काटकुळे हात ओसाड जमिनीवरही अशीच नंदनवनं फुलवणार आहेत. तो एका कुंडीपाशी थबकला. खाली बसून हळुवारपणे त्या कुंडीतल्या वनस्पतीवरून हात फिरवू लागला. तिच्या कोंबांना कुरवाळू लागला, गोंजारू लागला, कोवळ्या पानांशी तोंड नेऊन गुणगुणू लागला. यायगरचं लक्ष त्याच्या त्या गुणगुणण्याकडे वेधलं गेलं. ते मोझेस कार्व्हरला म्हणाले, या बेट्याला माझी झाडं आवडलेली दिसतात. पहा त्यांना कसा मायेने गोंजारतोय. त्यांनी जॉर्जला जवळ बोलावलं आणि विचारलं, बाळा, तुला झाडं मनापासून आवडतात का रे? जॉर्जने मान वर करून पाहिलं. दोघांनी एकमेकांच्या नजरेत क्षणभर रोखून पाहिलं. कुठेतरी अंतरीची खूण पटली. आपल्याला झाडाझुडपातलं काय नि किती कळतं हे जॉर्जला त्यांना समजावून सांगता आलं नसतं. पण तरीही त्याची खात्री झाली की तो स्वतः जे काही करत होता त्याची जाण असलेला जाणकार त्याच्या पुढ्यात उभा होता. हो हो, या झाडाझुडपांच्या अगदी सगळ्या गोष्टी आवडतात मला, आपले दोन्ही हात उडवत जॉर्ज उत्कटतेने म्हणाला. त्याचे हात आपल्या हाती घेऊन त्याची ती विशेष लांबसडक बोटं कुरवाळत यायगर म्हणाले, हे आहेत एका जातिवंत माळ्याचे हात. नुसत्या स्पर्शाने संजीवनी देणारे. त्याचे हात हलकेच सोडत यायगर कार्व्हरना म्हणाले, तुमच्या द्राक्षांच्या मळ्याची देखभाल याने केली म्हणता, पण हा तर अगदीच पिटुकला माळीदादा आहे. मोझेसबाबांनी खालच्या आवाजात जॉर्जची सारी हकीकत यायगरला सांगितली आणि म्हणाले, हा कधीच मजबूत गडी होणार नाही. निग्रो फक्त कष्टावरच जगू शकतो. ह्याला मी पूर्ण स्वातंत्र्य दिलंय, पण हा स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी मला सोडून जाऊच शकत नाही, अशी परिस्थिती आहे. यायगर पुन्हा जॉर्जकडे वळले. जॉर्ज, आपला कुंड्यांची तपासणी करण्यात गुंग होता. त्यांनी त्याला द्राक्षवेलीचं कलम कसं करतात ते दाखवलं. कलम करण्याने द्राक्षांची प्रत कशी सुधारते ते समजावून दिलं. मी द्राक्षांची उत्तम जात बनविण्याच्या प्रयत्नात आहे. देवाच्या मार्गदर्शनाखाली माझे प्रयोग चालू आहेत. ही सारी धरणी त्या एका विधात्याची आहे. तो विधाता, तोच परमेश्वर तुझा पिता आहे. माझा पिता? जॉर्ज बोलता बोलता अडखळला. हो हो, तुलाही त्यानेच निर्माण केलंय. रानावनातल्या वनस्पतींप्रमाणे तूही एकाकी आहेस. पण त्या दयाघन प्रभूने तुला निर्मितीक्षम हात दिले आहेत. तू त्यांचा उपयोग कर. माझ्यासारखा तूही देवाचा आदेश घे, त्याच्या कार्यात सहभागी हो. जॉर्जला मोझेसबाबांच्या तोंडून ऐकलेलं बायबलमधील वचन आठवलं, ही भूमी देवाची आहे. परत निघतेवेळी यायगर यांनी जॉर्जसाठी एक छानसं पुस्तक दिलं आणि म्हणाले, हे घे तू. तू उघड्या डोळ्यांनी लक्ष देतोस म्हणून बऱ्याच जणांना न समजणाऱ्या गोष्टी तुला समजल्या आहेत. तू लिहायला वाचायला शिकशील तेव्हा हे पुस्तक तू वाच. आणखीही खूप खूप वाच. मग तुझा पिता तुला आणखीन गोष्टी दाखवील, तुझं ज्ञान वाढवील. संध्याकाळ झाली तेव्हा मोझेसबाबा आणि जॉर्ज परतीच्या प्रवासाला लागले. यायगरनी जॉर्जच्या मनात चांदणं शिंपडलं होतं. बऱ्याच नवीन गोष्टींचं ज्ञान त्याला झालं होतं. एका नव्या जगाचं दर्शन त्याला झालं होतं. मोझेसबाबाही यायगरसाहेबांच्या बरोबर झालेल्या विचारविनिमयाची उजळणी करत होते. त्यांनाही शेतीसंबंधी अनेक नव्या गोष्टी समजल्या होत्या. उत्तम मार्गदर्शन मिळालं होतं. पण या साऱ्याला किती उशीर झाला होता. मोझेसबाबा आता उतरणीला लागले होते. थकले होते. त्यांना मूलबाळही नव्हतं. त्यांना वाटे, हाच जॉर्ज जरा खंबीर असता तर त्यानेच नसती का सारी जबाबदारी पेलली? भले त्याला साऱ्या वनस्पतींची माहिती असेल, पण तो साधी नांगरटही करू शकत नाही, त्याचं काय? घरी आल्यावर त्यांनी जॉर्जला यायगरकडून मिळालेली सारी माहिती नीट समजावून सांगितली. त्या यायगर साहेबांच्या गावात निओशोत निग्रोच्या शाळेची सोय होती. त्यांनी जॉर्जला विचारलं, आज आपण गेलो होतो त्या निओशो गावात निग्रोंची शाळा आहे. तू जाणार का त्या शाळेत? जॉर्जने उत्तर दिलं नाही. आपली संपत्ती शब्दांनी व्यक्त करण्याची त्याला गरजच नव्हती. त्याच वेळी तो समजून चुकला. कार्व्हर कुटुंबापासून दूर जावं लागणार आहे. उघड्या जगात वावरावं लागणार आहे. सारी धरणी माझीच आहे. माझ्या पित्याच्या कामात हातभार लावायला मला तयार झालं पाहिजे. एका आठवड्यानंतर जॉर्ज पुन्हा एकदा निओशोच्या रस्त्याला लागला. मात्र यावेळी तो एकटाच पायी निघाला होता. मोझेसबाबा त्याची सोय लावून द्यायला बरोबर येणार होते. पण त्यांच्या गोठ्यातलं एक वासरू एकाएकी आजारी पडलं. त्यामुळे जॉर्जला एकट्यालाच निघावं लागलं. शाळेच्या गणवेशाचा वगैरे काही पत्ता नव्हताच, पण सुझनबाई व म्युलरबाईंनी मिळून त्याची सोय केली होती. एक जुनी शॉल, मोझेसबाबांची कापून तोकडी केलेली पॅन्ट, अंकलिपी, यायगरनी दिलेलं पुस्तक, फांद्या छाटायचा आपला छोटा चाकू आणि दोन मोठी सफरचंदं हो, एक साधारणसा बुटांचा जोडही मिळाला होता. पण धुळीच्या रस्त्याने चालताना तो खराब होऊ नये म्हणून बुटांचे बंद एकमेकांना बांधून तो खांद्यावर टाकला होता त्याने. शिवाय म्युलरबाईंनी दिलेला अख्खा डॉलर त्याच्या हाती आलेली ही पहिलीच रोख रक्कम त्याने एका फडक्यात बांधून घेतली होती. त्याची ती तयारी चाललेली असतानाच त्याचा एकुलता एक भाऊ जिम त्याला भेटायला डायमंड ग्रोव्हला आला होता. ती तयारी पाहून जिम जॉर्जला म्हणाला, "सुखाचा घास टाकून कुठे वणवण करायला निघालास? अंकलिपीवरून अक्षर ओळख झाली तेवढी बस झाली." "नुसती अक्षर ओळख झाली म्हणजे शिक्षण संपलं का?" "अरे जिमदादा, मी इतके शब्द, इतके शब्द शिकणार आहे की मला अख्खं पुस्तक लिहिता आलं पाहिजे." जॉर्जचं हे भयंकर उत्तर ऐकून जिम बापडा गप्प बसला. जॉर्जमध्ये वावगा असा कोणताच गुण नव्हता. त्याच्या सद्गुणांची पारख असलेल्या सुझनबाईंनी त्याला निरोप देतेवेळी सांगितलं होतं, "एखादं मोठंसं घर हुडकून काढ आणि त्यांना तुला काय काय घरकाम येतं ते सांग. नोकर मिळणं अवघड असल्याने ते तुला ठेवून घेतील." मोझेसबाबा म्हणाले, "आपला जीव सांभाळून राहा आणि हे बघ, आता की नाही तू गुलाम नाहीस, स्वतंत्र आहेस हे कधीच विसरू नकोस. लोक तुला फुकटात राबवू पाहतील तर त्यांच्या धाकाला बळी पडू नकोस हो, त्यांच्या नादी लागू नकोस." जॉर्जला निरोप देतेवेळी कार्व्हर दाम्पत्याचा ऊर भरून आला. तो वळणावर गेला आणि थबकून त्याने एकदा मागे वळून पाहिलं. 10 वर्षांचा तो अनाथ पोरका जीव ज्ञात असलेलं सुरक्षित जग सोडून अज्ञाताकडे झेप घेत होता. भीतीची एक लहर त्याच्या शरीरात पसरून गेली. त्याने आता पाऊल पुढे टाकलं. निघाला. तो निघाला. ज्ञानयात्रेला निघाला.